ही निवडणूक तसं बघायला गेलं तर अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक आहे मागच्या दहा वर्षामध्ये काय ह्या देशानं भोगलंय आणि काय ह्या देशाच्या नागरिकांना मिळालंय त्याची. आपण प्रत्येक जण विचार करतोय की लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडून आणायची निवडणूक आहे. आणि भाजपवाले आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एकच विषय घालतात की आमच्याकडे मोदी आहे, तुमच्याकडे कोण आहे. भाजपवाल्यांना आणि संघवाल्यांना मला हे सांगायचंय, तुमच्याकडे मोदी आहे, आम्हाला कुणाचीच गरज नाहीये. मला जरी उद्या पंतप्रधान म्हणून ठेवलं तर ह्या मोदीपेक्षा जास्त चांगला देश मी चालवीन अशी मला खात्री आहे. मागच्या दहा वर्षापूर्वीच्या गोष्टी आठवा, आम्ही सुद्धा त्यांच्यावर होतो रशीद भाई. दहा वर्षापूर्वी हे मोदी नावाची व्यक्ती ह्या देशाला उदयाला आली आणि कसं म्हणायचं आल्यानंतर आठवत का, अच्छे दिन. आम्ही सुद्धा उड्या मारायचं, आने वाले है, आएंगे, आए है. दोन हजार चौदाची निवडणूक अच्छे दिन मध्ये आम्ही मतदान केलं, आम्ही भरघोस मताने निवडून आणलं. दोन हजार एकोणीस ला परत चालू केलं, मुझे साठ महीने दीजिए, मुझे पचास पांच साल दीजिए, मैं देश को यूं बनाऊंगा, मैं देश को त्यों बनाऊंगा. आणि दोन हजार चोवीस ला आपली परिस्थिती काय केली आहे, चाळीस रुपयाचं पेट्रोल शंभर रुपये, साठ रुपयाचं पेट्रोल शंभर रुपये, पंचावन्न रुपयाचं डिझेल पंच्याण्णव रुपये, खायचं तेल सत्तर रुपयाचं एकशे चाळीस रुपये, गव्हाचे रेट किती झाले, खायच्या पदार्थाचे रेट किती झाले, तुमच्या लोकांच्या मटणाचे किती झाले रेट, सातशे वाटते की, मी खात आहोत तसं नाही, सातशे रुपये झाले का? नाही, तुमचं दोनशे झाले मोठ्याचा, बारक्याचा म्हणलो कोंबड्याचा रेट किती झालाय? द्या मतदान मोदीला. मग मागच्या दहा वर्षामध्ये अशी एक तरी गोष्ट या भाजपवाल्यांनी सांगावी आपल्याला की आम्ही ही एक गोष्टीचा रेट तोच ठेवलाय, स्थिर दर आहे, पेट्रोल असेल, डिझेल असेल, खायचे पदार्थ असतील, सगळ्या गोष्टीचे रेट वाढलेले, एक सुद्धा गोष्ट कमी केली नाही. दोन हजार चौदाला काय म्हणायचे, बहुत हुई महंगाई की मार, अब की बार. आता आपण तेच वाक्य बोलायचंय, बहुत हुई महंगाई की मार, अब की बार नहीं चाहिए मोदी सरकार, हद्दपार मोदी सरकार हद्दपार. अहो तुमच्या लोकांना तर अतिरेकी करून सोडली.
आसिफ अब्दुल करीम म्हणले की अतिरेकी, गोल टोपी घातल्या म्हणले की अतिरेकी, नमाज पडते म्हणले की अतिरेकी. दोन हजार चौदाच्या आधी ह्या देशामध्ये अशी परिस्थिती होती का हो? आम्ही सुद्धा हिंदुत्ववादी आहेत, आम्ही सुद्धा शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत, पण आम्ही आधी कसं आधी आम्ही कधीही असं म्हणलं नाही की मुस्लिम हे देशद्रोही आहेत. पण दोन हजार चौदाच्या नंतर देशद्रोही, देशप्रेमी, राष्ट्रहित असे शब्द असे ऐकायला येऊ लागलेत आपल्याला. माणसाचा मेंदू खराब करायची यंत्रणा या लोकांकडं, भाजपवाल्यांकडं. सुरुवातीला आमच्या हिंदू लोकांच्या मोबाईलवर काय यायला लागलं, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, ट्विटरवर, की आपण एका महान देशाचे रहिवासी आहेत, आपण एका महान देशाचे रहिवासी आहेत, आपण ह्या जगातल्या सगळ्या धर्मापेक्षा, जातींपेक्षा फार महान आहेत हिंदू लोक. आपले तरुण आणि रिटायर्ड माणसं हे ते वाचून वाचून त्यांच्या डोक्यात हे फिट व्हायला लागलं दोन हजार तेरा चौदा पंधरा मध्ये की आपण फार महान आहेत आणि बाकी सगळे धर्म, सगळ्या जाती ह्या हलक्या आहेत. अमेरिका हलका आहे, इंग्लंड हलका आहे, जर्मनी हलका आहे. दोन वर्षानंतर परत दुसरी सिस्टीम त्यांची चालू झाली की आपल्या ह्या महान देशामध्ये आपल्यावरच अत्याचार व्हायला लागलेला आहे, हिंदू खतरे में है, हे चालू झालं. हिंदू खतरे में है म्हणल्यानंतर तरुण पोरांना वाटलं हिंदू खरंच खतरे में है. त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण केली गेली, त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण केली की त्यांना कायम सांगितलं गेलं, त्यांच्या मोबाईलवर कायम खोटे मेसेज, खोट्या बातम्या, विविध माध्यमात त्यांच्यासमोर टीव्ही, टीव्हीच्या तर बातम्या रात्रीच्या बघणंच बंद करा तुम्ही, हिंदी आणि इंग्लिश चॅनलच्या, सगळं खोटं आहे. त्यांच्या डोक्यामध्ये ह्या पद्धतीने भरवलं गेलं की हिंदू खतरे में है. आणि तिसरी मग पट्टी ह्यांची दोन हजार एकोणीसच्या नंतर चालू झाली. ह्याच्यातनं सगळ्यातनं एकच माणूस आपल्याला वाचवू शकतो, तो म्हणजे मोदी. तोपर्यंत आमच्या मेंदूचा बुगा झाला होता हिंदू लोकांच्या. आपण एकच म्हणायला लागलो, हिंदू खतरे में. मला या औसा शहराच्या ह्या सभेतनं एक प्रश्न विचारायचा आहे मोदीजीला, या भाजपवाल्यांना, या राष्ट्रीय स्वयंसेवक संघवाल्यांना, ज्या देशावर सातशे वर्ष मुसलमानांनी राज्य केलं, ज्या देशावर दोनशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, तरी एकशे पंधरा कोटी हिंदू ह्या देशात आहेत. मग हिंदू दोन हजार चौदा नंतर कसा काय खतऱ्यामध्ये आला हो? हे लोकांना भ्रम भ्रमिष्ट करणारे लोक आहेत.
तुम्हाला अशा अशा गोष्टी सांगतील की खऱ्या वाटायला लागतील. हिटलरनं हेच केलं होतं एकोणीसशे एकोणचाळीस पासून एकोणीसशे बेचाळीस पर्यंत. एकोणीसशे बेचाळीस ला मग महायुद्ध झालं दुसरं. असेच पेपर सगळे ताब्यात घेतले होते, रेडिओ स्टेशन ताब्यात घेतले होते. जे हिटलर म्हणायचा तेच न्यूज चॅनलवाले दाखवत होते आणि तुमचे आमचे डोके भडकवत भडकवत होते. जे दोन हजार चौदाच्या नंतर ह्या माणसाने या देशात केले. राजीव राहुल गांधी फुकट फिरणं गेलाय, नफरत की दुकान बंद करके मैं मोहब्बत की दुकान खोलने का आ रहा हूं. अशा पद्धतीनं लोकांच्या मेंदू खराब करून, बुद्धी भ्रष्ट करून या लोकांनी दहा वर्ष राज्य चालवलंय. तुमच्या आमच्यासाठी काय चालवलंय? काहीच चालवलं नाही. तरी आमच्या देशामध्ये असे कित्येक लोक आहेत. एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. एक राजा होता, दरबार बसलेला होता. त्या दरबारात एक गायक आला. राजाला म्हणला, मी गाणं फार छान म्हणतो. राजा म्हणला, म्हणा. त्या गायकानं गाणं म्हणलं, अत्यंत सुंदर गाणं म्हणलं. गाणं म्हणल्यानंतर राजा म्हणला, वा बहुत खूप. ह्याला म्हणले दहा क्विंटल तांदूळ द्या. गायक खुश झाला. गायकानं दुसरं गाणं म्हणलं. राजा म्हणला, ह्याला चांदीच्या अशरफ्या द्या. त्यानं तिसरं गाणं म्हणलं. राजा म्हणला, ह्याला सोन्याच्या अशरफ्या द्या. त्यानं पाचवं गाणं म्हणलं. राजा म्हणला, ह्याला हिरे जवाहरात द्या. त्यानं सातवं गाणं म्हणलं. राजा म्हणला, ह्याला जहागिरी द्या, दहा एकर वीस एकर काय असं. गायक खुश झाला. गायक आनंदाने घरी गेला आणि बायकोला म्हणाला, आज मी राजाच्या दरबारात गाणं म्हणलं, राजाला माझं खूप गाणं आवडलं, त्यानं मला तांदूळ दिले, त्यानं मला चांदीच्या अशरफ्या दिल्या, जाहीर बक्षीस दिलं, त्यांनी सोन्याच्या अशरफ्या दिल्या, हिरे दिले, आपल्या जहागिरी दिली दहा वीस एकराची. बायकोनी म्हणली, सगळं खरंय, आहे कुठं पण ते हे सगळं दिलेलं कुठं आहे? नाही म्हणले, ते मागणं येत असं म्हणजे भरपूर आहे ना, मागणं येत असं. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, पंधरा दिवस गेले, महिना दोन महिने गेले, बक्षीस काही येईना गेले. शेवटी गायक राजाच्या दरबारात आला आणि राजाला म्हणला, राजा मी तो गायक आहे ज्यानं गाणे म्हणले होते, ज्यानं तुझे तुला आनंद झाला होता आणि तुम्हाला बक्षीस जाहीर केलं होतं, माझं बक्षीस कुठे आहे? राजा हसत हसत म्हणला, अरे येड्या, तू गाणं म्हणलास, माझ्या कानाला चांगलं वाटलं, मी बक्षीस जाहीर केलं, तुझ्या कानाला चांगलं वाटलं, इसमें लेन देन की बात कहां से आई भाई? तसंच चाललंय दहा वर्ष आपलं भाषण चालू, नुसतं भाषण, राशन काही देत नाही. आपल्या कानाला चांगलं वाटतंय, त्याच्या कानाला चांगलं वाटतंय, लेनदेन का कुछ व्यवहार नाही है. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्रीशैला पौडगे आलेले आहेत. जर टाळ्या बिळ्या तर वाजवा.
अशी परिस्थिती आपल्या देशाची निर्माण झालेली आहे. बघा तुम्ही, मी तर म्हणतो ह्या मोदीचं कसं आहे तुम्हाला सांगतो अजून एक गंमत. ह्या मोदीची अजून एक गंमत तुम्हाला सांगतो. या मोदीला आज काय बोलले उद्या लक्षात राहत नाही. बघा दोन हजार चौदा पासूनचा हिशोब करा, आज जे बोलते त्याला उद्या लक्षात राहत नाही. सत्तावीस तारखेला एका महिन्याच्या बोलला भोपाळमध्ये की एनसीपी म्हणजे नॅशनली करप्ट पार्टी आहे, नॅचरली करप्ट पार्टी. सत्तावीस तारखेला बोललाय, एक तारखेला अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तीन चार दिवस आधी बोलला की आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाण दोषी आहेत, हजारो करोड रुपये त्यांनी खाल्ले. तीन दिवसांनी अशोक चव्हाण राज्यसभेचे सदस्य झाले. एकीकडे हा म्हणतो भ्रष्टाचार मिटाने के लिए मैं, मैं खडा हूं. कसा मिटवला रे बाबा तू भ्रष्टाचार? सगळे भ्रष्टाचारी लोक स्वतःच्या पार्टीत घेऊन देशातला भ्रष्टाचार हा मिटवायला निघालाय का? ही भारतीय जनता पार्टी नाही, भ्रष्टाचार जोडो पार्टी झालेली आहे. एकेकाळी म्हणला काँग्रेस मुक्त भारत बनाएंगे, आता काँग्रेस युक्त भाजप करून बसलेला आहे. तुम्हीच बघा मी जे म्हणतोय ते चुकीचं आहे का खरं आहे. ह्याला आज बोललेलं उद्या लक्षात राहत नाही. बेटी बचाओ बेटी पढाओ नारा तर त्यांनी पहिल्या पाच वर्षामध्ये चारशे अडुसष्ट योजना जाहीर केल्या, चारशे अडुसष्ट योजना. मग स्किल डेव्हलपमेंट असेल, मेक इन इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, ह्या सगळ्या योजना जाहीर करायच्या आणि विसरून जायच्या. शंभर स्मार्ट सिटी होणार होत्या, सोलापूर होतं त्याच्यामध्ये. काही लक्ष आहे ह्या माणसाचं? काही नाही. सत्ता कशी मिळाली पाहिजे हे पाहिजे. एकीकडे म्हणायचं बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि ह्या देशात होणाऱ्या महिलांवरच्या अत्याचाराकडे अत्याचारावर एका शब्दानं बोलायचं नाही. मणिपूरमध्ये मणिपूरमध्ये दोन महिलांची नग्न धिंड काढली, नग्न धिंड काढली. मोदी काय बोलले? तोंडातनं शब्द निघाला नाही या माणसाच्या. ह्याच्याच खासदार ब्रिजभूषण सिंग, कुस्ती संघटनेचा अध्यक्ष, आप ज्या महिलांनी ज्या मुलींनी आपल्या देशासाठी सुवर्ण पदक जिंकून आणले, रजत पदक जिंकून आणले, आपल्या देशाचा मान सन्मान सगळ्या जगात वाढवला, त्या मुलींवर अत्याचार होतोय म्हणून त्या मुली दिल्लीच्या जंतर मंतरवर सहा महिने बसल्या.